विश्वासाचा शब्द नांदतो, ग्राहक येथे प्रसन्न होतो. हिरे मोती कौतुक गाणे, महेंद्र देई हे नजराणे. महेंद्र ज्वेलर्स, महेंद्र ज्वेलर्स.
लखलखतं नाविन्य.
महेंद्र ज्वेलर्स, राजारामपुरी आणि भाऊसिंगजी रोड, kolhapur, दातेमळा, इचलकरंजी, बुधवार पेठ, कराड.
महेंद्र ज्वेलर्स प्रस्तुत live marathi नवदुर्गा.
नमस्कार, live marathi प्रस्तुत नवदुर्गा विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नुकताच नवरात्रोत्सव सुरू झाला आहे. या उत्सवामध्ये प्रत्येक दिवशी देवीच्या विविध रूपांची, नवीन रूपांची पूजा केली जाते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सुद्धा महिलेला देवीसमान मानलं जातं. आज आपण भेटणार आहोत अशाच एका दुर्गेला, ज्या दुर्गेने भद्रकालीचं रूप घेऊन कोल्हापुरातील गुन्हेगारी मोडून काढली आणि स्वतःची एक वेगळी नवीन ओळख निर्माण केली. अर्थात तुमच्या लक्षात आलं असेलच, आज आपण भेटणार आहोत D Y S P Prerna Katte madam यांना.
मध्यमवर्गीय घरातून येऊन ही महिला kolhapur सारख्या शहराची शहर उपाधीक्षक बनते. अल्पावधीतच काळ्या धंद्यांना मुळासकट हादरवून सोडते. कुठल्याही राजकीय दबावाला न घाबरता समोर येईल त्या संकटाला सामोरं जात समाजात एक स्पष्ट आणि परखड महिला पोलीस अधिकारी म्हणून स्वतःची ओळख निर्माण करते. अशा धाडसी महिलेची म्हणजेच प्रेरणा कट्टे यांच्यासारख्या दुर्गेची ही कहाणी.
नमस्कार मॅडम, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत.
Thank you.
कोल्हापुरात तुम्हाला येऊन जवळजवळ दीड वर्ष झालं आहे आणि कोल्हापुरातली अशी एकही व्यक्ती नसेल ज्यांना प्रेरणा कट्टे कोण आहेत हे माहीत नसेल. मग माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी हा आहे की तुम्ही पोलीस खात्यामध्ये भरती व्हायचं का ठरवलं किंवा हेच आपलं करिअर असेल हे तुम्ही केव्हा ठरवलं आणि का ठरवलं?
म्हणजे मी जेव्हा शाळेत होते, म्हणजे पोलीस ऑफिसरच व्हायचं असं मी ठरवलेलं नव्हतं, पण म्हणजे प्रशासकीय सेवेत कुठलेही क्लास वन अधिकारी व्हावं असं माझ्या वडिलांची खूप इच्छा होती. त्या दृष्टीने त्यांनी लहानपणापासूनच मला की भविष्यात आपण ॲग्रिकल्चरला जायचं आहे, कारण त्या काळात ॲग्रिकल्चर फील्डमधून M P S C pass होणाऱ्यांची संख्या खूप जास्त होती. त्यामुळं म्हणजे तेव्हापासूनच ठरवलं होतं की शाळेत असल्यापासून की आपल्याला भविष्यात अधिकारी व्हायचं आहे. ते पोलीस इव्हेंच्युअली परीक्षेत मार्क्स जेवढे पडले त्यावेळी डी वाय एस पीच्या पोस्ट होत्या, मग त्याच्यातून सिलेक्शन झालं.
ओके, आमच्या माहितीप्रमाणे तुम्ही एका मध्यमवर्गीय घरातून आला आहात. इथपर्यंत पोहोचण्यासाठी अर्थातच तुम्ही खूप कष्ट केलेत, पण या सगळ्या प्रवासामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त सपोर्ट कोणाचा होता?
अ, मी जसं की आत्ताच सांगितलं की संपूर्ण प्रवासात अ, माझे वडील आपण म्हणू, म्हणजे आई वडील दोघंही असतील, आत्या असेल, अ, आत्याचे जे मिस्टर आहेत, मामा, अ, ह्या सर्वांनी खूप चांगला सपोर्ट केला.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की माझे अ, वडील आहेत, त्यांना म्हणजे मला स्वतःला काही वाटत असलं तरी त्यांना माझ्यावरती खूप जास्त विश्वास होता आणि आजही त्यांना वाटतं की सगळ्या जगात त्यांची मुलगीच एक नंबर हुशार आहे, बाकी कोणच.
प्र प्रत्येक वडिलांना हे असंच वाटतं. अ, पोलीस भरतीमध्ये आल्यानंतर तुमचं पहिलं पोस्टिंग कुठं होतं?
अ, पोलीस डिपार्टमेंटमध्ये आल्यानंतर आम्हाला सुरुवातीला महाराष्ट्र पोलीस अकॅडमीला दोन ह म्हणजे एक वर्षाचं ट्रेनिंग असतं. त्यानंतर एक वर्ष प्रोबेशन कालावधी असतो, ज्याला आपण मराठीत परिवीक्षाधीन कालावधी म्हणतो. प्रोबेशनसाठी मी जालन्याला एक वर्षासाठी होते. त्यानंतर माझी पोस्टिंग कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी झाली. मग तिथे मी माझं दोन वर्षांचं टेन्युअर पूर्ण करून kolhapur शहर या ठिकाणी माझी बदली झाली.
ओके. साताऱ्यावरून आठवलं मॅडम की साताऱ्याची एक घटना आहे ज्याबद्दल बऱ्याच जणांना कुतूहल आहे की साताऱ्यामध्ये रात्री गस्त घालताना तुमच्या गाडीचा अपघात झाला होता आणि तुम्ही म्हणजे जखमी झाला होतात. मग ती नेमकी घटना काय आहे आणि त्यातून तुम्ही स्वतःला कसं सावरलं?
<laughs> म्हणजे चांगलं काम करत असताना त्याची फळं आपल्याला चांगली मिळतात किंवा म्हणजे आपण कुठलाही स्वार्थ न ठेवता जर काम केलं तर ज्या लोकांची आपण मदत करतो त्यांच्या आशीर्वादाच्या बळावरती आपण कुठल्याही संकटावर मात करू शकतो, अशी ती घटना होती. म्हणजे नाईट राऊंड आम्ही करत असताना ड्रायव्हरला थोडंसं झोप आली आणि त्या ह्याच्यामध्ये गाडी आमची जाऊन झाडाला धडकली होती. म्हणजे अगदी थो थोडंच ह्याच्यावरून आम्ही दरीत कोसळण्यापासून वाचलो होतो आणि त्यामध्ये माझ्या डोक्याला जवळपास पंचवीस एक टाके पडलेले होते आणि ड्रायव्हरांना पण खूप मार लागला होता. मग त्या घटनेनंतर म्हणजे फॉर्च्युनेटली लगेच म्हणजे आपल्याला पोलीस डिपार्टमेंटमध्ये असल्याचा मला तो एक फायदा झाला की पटकन ॲम्ब्युलन्सला कॉल करणे, आमच्या कंट्रोलला कॉल करणे. म्हणजे बरेचदा लोकांच्या बाबतीत असे प्रसंग घडतात पण ते ॲम्ब्युलन्स बोलव बोलवायला विसरतात किंवा पोलीस स्टेशनला फोन करायला विसरतात.
हम्म, बरोबर.
अशा वेळी लोकांनी कधी पण लक्षात ठेवलं पाहिजे की आपण कुठेही जाताना आपण ॲक्सिडेंट बघतो किंवा आपल्या बाबतीत जरी अशी घटना घडली तर पहिला फोन आपण एकशे आठ ॲम्ब्युलन्सला केला पाहिजे. म्हणजे प्रत्येक हॉस्पिटलचे नंबर आपल्याला पाठ असतातच असे नाही, एकशे आठला फोन करायचा आणि कुठल्याही आपण भागात असलं तर शंभर नंबरला एक फोन करायचा आहे.
असले.
बरेचदा आमच्याकडे महिला येतात की गळ्यातलं कोणीतरी चेन हिसकावून गेलेलं असतंय पण ती घटना दुपारी घडलेली असते, पाच वाजता घडलेली असते आणि ते रात्री दहा वाजता येतात किंवा म्हणजे दोन तीन तासाचा वेळ गेल्यानंतर ते आमच्याकडे येतात. घटना घडल्यानंतर लगेच जर त्यांनी पोलीस नियंत्रण कक्षाला कळवलं किंवा शंभर नंबरला फोन करून सदरची घटना कळवली तर त्याच्यावरती पटकन ॲक्शन घेऊन संबंधितांना तात्काळ अटक करण्याची प्रक्रियासुद्धा होते.
हल्ली आता ते जमानाच असा आला आहे की मदत करण्यापेक्षा माणसं एखाद्या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग करत थांबतात आणि ते व्हायरल करतात. <laughs> जसं मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे अशी कुठली घटना तुम्हाला दिसली तर त्या ठिकाणी एक सजग नागरिक म्हणून तुम्ही पोलिसांना किंवा ॲम्ब्युलन्सला बोलवलं पाहिजे नक्कीच. ज्यावेळी तुमचं kolhapur मध्ये पोस्टिंग होणार होतं तेव्हा तुमचं kolhapur बद्दल काय मत होतं आणि ज्यावेळेला kolhapur आत तुम्ही आलात, जॉईन झालात, राहायला लागलात, त्यानंतर तुमचं मत काय kolhapur बद्दल? <laughs>
म्हणजे प्रत्येक वेळी आपण म्हणू की प्रत्येक गोष्टीला काहीतरी अटॅच्ड स्टोरीज आहेत माझ्या बाबतीत. kolhapur ला ज्यावेळी मी जॉईन व्हायला आले, म्हणजे मी जेव्हा कोरेगावला होते तिथून माझी बदली kolhapur ला Karveer D Y S P म्हणून झाली होती सुरुवातीला. म्हणजे ती साधारण तेरा फेब्रुवारीची ऑर्डर होती आणि एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती होती, त्यामुळं मला लवकर तिथून रिलीव्ह केलं नव्हतं आणि मी या ठिकाणी वीस फेब्रुवारीला जॉईन व्हायला आले.
ओके.
ज्या दिवशी मी जॉईन व्हायला आले त्याच दिवशी ऑर्डरमध्ये बदल झाला आणि मला करवीरऐवजी kolhapur शहर डी वाय एस पी हे पद मिळालं.
शहर.
म्हणजे शहर म्हटलं की थोडं जास्त काम असतं, जास्त म्हणजे जास्त लोकसंख्येवरती आपल्यासोबत काम करावं लागतं, गुन्हेगारीची संख्या पण जास्त असते आणि अशा ह्याच्यात मग ते अचानक बदल झालेला, त्यामुळं पण थोडंसं दुःख वाटलेलं.
हम्म.
मग त्यावेळी मला वाटलेलं की हे खूप kolhapur शहर म्हणजे खूप राजकीय ज्याच्यामध्ये सगळ्या आपल्याला इन्व्हॉल्वमेंट असलेलं शहर आहे आणि काम करताना खूप त्रास होईल की काय असं सुरुवातीचा अंदाज होता. परंतु ज्यावेळी मी kolhapur सिटीचा चार्ज घेतला आणि तिथून पुढं काम करायला सुरू केलं त्यावेळी माननीय S P Abhinav Deshmukh sir यांच्या मार्गदर्शनाखाली, म्हणजे मी उलट म्हणजे जाताना kolhapur सो सोडून जाताना अभिमानाने सांगेन की या ठिकाणी मला काम करताना कुठलाही राजकीय दबाव आला नाही. म्हणजे जरी माझं सुरुवातीचं इम्प्रेशन असं होतं की kolhapur आत खूप मला त्रास होईल राजकीयदृष्ट्या, परंतु म्हणजे स्वतःच्या अनुभवातून मी हे सांगते की म्हणजे कुठल्याही राजकारण्यांचा कसल्याही प्रकारचा त्रास मला या काम करताना झाला नाही.
ही आपल्या kolhapurकरांसाठी खरं तर एक खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे मॅडमनी जसं सांगितलं ते. त्यानंतर मॅडम, असा ह्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये तुम अशी कुठली घटना आहे की ज्यामुळे तुम्हाला एक पोलीस असल्याचा अभिमान वाटला? अशी कुठली घटना आहे? <laughs> कुठली केस किंवा एखादा प्रसंग?
पोलीस असल्याचा अभिमान तर सुरुवातीपासूनच आहे, रोज आहे, आत्ताही आहे. सो वेगळी घटना सध्या मला म्हणजे आठवत नाही.
ओके. आणि त्याच्या अगदी विरुद्ध अशी कुठली घटना आहे की त्यामुळे म्हणजे ती अगदी कडू आठवण आहे तुमची, एखादी केस, एखादा प्रसंग, असं काही kolhapurातला स्पेसिफिकली?
तशी सुद्धा नाही सांगता येणार, म्हणजे तसं काही नाही आहे कोल्हापुरातनं जा म्हणजे ॲक्च्युली कटू आठ आठवण सध्याचीच आपण म्हणू की <laughs> अचानक टेन्युअर पूर्ण नसताना काही अनपेक्षित जी बदली झाली ती कटू आठवण राहील. पण आता जाता जाता परत ती गोड बातमी म्हणून कन्वर्ट झालेली आहे की म्हणजे पिंपरी चिंचवड या ठिकाणी बदली झालेली आहे.
<laughs> ओके. कोल्हापुरात तुमची एक ओळख आहे की एक स्पष्ट आणि परखड अधिकारी. मग या दीड वर्षाच्या काळामध्ये तुम्ही जे काळे धंदे असतील, मटका असेल, जुगार असेल, ते सगळं जे साफ केलंय कोल्हापुरातून, तो तुमचा अनुभव कसा होता? त्यावेळी तुम्हाला काय त्रास झाला नेमका किंवा काय तुमचे विचार होते त्यावेळेला?
जसं मी आधीच सांगितलं की हे सगळं करताना मला कधीच कुठल्याही राजकीय दबावाला म्हणजे सामोरं जावं लागलं नाही आणि कायद्याने मला जे नेमून दिलेली कामं आहेत ती मी प्रामाणिकपणे केली.
नाही.
म्हणजे मी काही फार वेगळं काही कोल्हापुरात केलं नाही. म्हणजे जे कुठल्याही सामान्य अधिकाऱ्यांनी करणं अपेक्षित आहे तीच कामं, म्हणजे आपलं जे काम दिलेलं आहे आपण ते प्रामाणिकपणे केलं तर मला वाटतं की म्हणजे सगळ्यांनी जर तसं केलं तर असं काही वेगळं केलं आहे किंवा काही असं मला नाही वाटत आहे.
बरोबर. तुमच्यासाठी हे रेग्युलरचं काम असेल, पण कोल्हापूरसारख्या शहरासाठी म्हणा किंवा एका जिल्ह्यासाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या की जे वर्षानुवर्षे दबलेलं होतं, जे काळे धंदे असतील किंवा गुन्हे असतील, ते कोणीतरी वर काढणं, साफ करणं गरजेचं होतं. आणि इतक्या कमी वर्ष काळा काळामध्ये म्हणजे दीड वर्षामध्येच तुम्ही हे सगळं केलं, त्याबद्दल खरं तर कोल्हापूरकरांकडून तुमचे खूप खूप धन्यवाद त्यासाठी.
ॲक्च्युली मलाच उलट कोल्हापूरकरांना धन्यवाद द्यायचे आहेत. म्हणजे जे पण मी काम केलं असेल किंवा प्रामाणिक भावनेतून जे पण मी कार्य केलं त्याला म्हणजे बाकी इतर कुठल्याही जिल्ह्यात मी जर हे काम केलं असतं तर त्याला एवढा प्रतिसाद किंवा एवढी प्रसिद्धी किंवा लोकांनी एवढं उचलून धरलं नसतं असं मला वाटतं. ज्यानं ज्यावेळी माझी बदली झाली त्यानंतरसुद्धा म्हणजे सर्व पक्षीय सर्व सामाजिक संघटना, खूप लोकांनी बदली थांबावी म्हणून पालकमंत्र्यांना निवेदनं दिली किंवा खूप लोकांना मनापासून दुःख झालं की बदली झाली म्हणून आणि प्रत्येकाला असं वाटत होतं की ही बदली थांबावी किंवा म्हणजे माझं टेन्युअर पूर्ण होईपर्यंत मला इथं म्हणजे ही जी प्रामाणिक भावना लोकांनी माझ्याप्रती वर्तवली किंवा म्हणजे ती जी माझ्यापर्यंत पोहोचली त्याबद्दल मला खूप अभिमान वाटतोय की मी कोल्हापूरसारख्या ठिकाणी काम केलं आणि या ठिकाणचे लोक खरंच चांगल्या अधिकाऱ्यांना डोक्यावर घेतात.
होय. हम्म.
म्हणजे हे जे मी ऐकलं होतं ते खरंच आहे असं मला वाटतं.
होय, अगदी आमच्यापर्यंत सुद्धा माणसं येतात की तुम्ही काहीतरी प्रयत्न करा पण बदली रद्द करा. तुमच्यासारख्या मॅडम किंवा तुमच्यासारखे अधिकारी जे आहेत ते कोल्हापूरला हवेच आहेत. सो हे प्रत्येक जणामध्ये आता हल्ली चर्चा सुरू आहेच की बदली रद्द व्हावी, काय करता येईल त्यासाठी. आंदोलनं सुरू आहेत किंवा त्यांच्यासाठी लेखी निवेदन सुद्धा दिलेलं आहे बऱ्याच जणांनी. आता प्रेरणा कट्टे मॅडम ह्या महिला पोलीस अधिकारी म्हणून कशा आहेत हे सगळ्यांना माहितीच आहे, ह्यात काय नवीन विशेष काही नाही आहे, सगळ्यांना माहिती आहे. पण एक महिला म्हणून किंवा एक मुलगी म्हणून तुमच्या काय आवडीनिवडी आहेत किंवा तुम्हाला काय जे करायला पहिल्यापासून आवडतं पण आता ह्या बिझी शेड्यूलमधून तुम्हाला ते करता येत नाहीये, असं काय आहे?
अ, म्हणजे हॉबी जर आपण म्हणू तर मला अ, अ, स्वयंपाक करायला खूप आवडतो आणि अ, म्हणजे ह्या एवढं बिझी शेड्यूल असलं तरी मी स्वयंपाक करते. म्हणजे सकाळ संध्याकाळ माझं जेवण मी स्वतःच बनवते.
बर.
<chuckles> म्हणजे अ, कामाचा जो तणाव असेल किंवा बाहेरून थकून गेल्यानंतर एक रिफ्रेशमेंट मला अ, स्वयंपाक केल्यानंतर मिळते. आवडीच्या भाज्या आणि अ, खायला मिळतात आणि <chuckles> जशी चव आपल्याला हवी आहे तसं. आणि दुसऱ्या आवडीची गोष्ट म्हणजे मला शॉपिंग करायला खूप आवडतं. <chuckles> प्रत <chuckles> ते बरेचदा असं होतं की कामाच्या ओघात कुठे जायला मिळत नाही किंवा एखादी वस्तू हवी असेल तर ती फक्त पटकन जाऊन घेऊन प निघालोय असं.
<laughs> ते प्रत्येक मुलीला आवडतं. हम्म.
म्हणजे भरपूर वेळ देऊन शॉपिंग करता येत नाही, हे म्हणजे पोलीस डिपार्टमेंटमध्ये आल्यापासून.
हम्म. हम्म. इतक्या बिझी शेड्यूलमधून सुद्धा तुम्हाला स्वयंपाक करायला वेळ मिळतो, हीच खरं तर खूप मोठी गोष्ट आहे.
हां.
तुमचा आवडता खाद्यपदार्थ कोणता आहे?
<chuckles> मला नॉनव्हेज पदार्थ सगळेच आवडतात. त्यामध्ये मटण असेल, <chuckles> चिकन, फिश सगळेच आवडतं बनवायला, खायला.
आता जसं की आपण पाहतोय सगळीकडे की अजूनही श आपल्या देशामध्ये महिलांवर होणारे अत्याचार अजूनही थांबलेले नाही आहेत. रोज आपण काही ना काहीतरी बातम्या ऐकतोय, पाहतोय आणि एक नागरिक म्हणून आपल्याला त्याचा खूप त्रास होतोय. मग या सगळ्या गोष्टींना नेमकं कारणीभूत कोण आहे? कारण बरीच जण असं म्हणतात की म मुलींनी किंवा महिलांनी त्यांचा पेहराव बघावा, त्यांचं राहणीमान बघावं, तर कोण म्हणतं की मुलांनी, पुरुषांनी त्यांची मानसिकता बघावी. मग तुम्हाला काय वाटतं एक महिला पोलीस अधिकारी म्हणून की या सगळ्या गोष्टींना नेमकं जबाबदार कोण आहे आणि या सगळ्या गोष्टींना आळा कसा कशा प्रकारे आपण घालू शकतो?
अ, म्हणजे ह्या सर्व गोष्टींना आळा घालण्यासाठी शासन स्तरावरती अ, खूप चांगले प्रयत्न सुरू आहेत. म्हणजे आपण अ, आपल्या सर्वांना माहिती आहे की पोक्सो हा नवीन कायदा आलेला आहे, ज्यामध्ये अठरा वर्षाखालील मुलगा किंवा मुलगी यांच्यावर जर कोण लैंगिक अत्याचार करत असेल तर त्यांना शिक्षा देण्याची, कठोरात कठोर शिक्षा देण्याची तरतूद या कायद्यान्वये आहे आणि त्या केसेससुद्धा फास्ट ट्रॅक कोर्टाद्वारे चालवल्या जातात, जेणेकरून न्याय जो आहे संबंधित पीडिताला तो लवकर मिळणार आहे.
हम्म, पोक्सो.
आणि महिला अत्याचारासंबंधी सुद्धा दोन हजार बारामध्ये निर्भया केसनंतर कायद्यामध्ये अमेंडमेंट्स आल्या आणि त्यामध्ये शिक्षेच्या तरतुदीसुद्धा कठोरात कठोर करण्यात आलेल्या आहेत.
हम्म.
त्यामुळे कायद्याच्या बाजूनी खूप चांगल्या पद्धतीने आता सध्या आपल्याकडे फ्रेमवर्क आहे आपण असं म्हणू शकतो. समाजातच आपण म्हणू की म्हणजे समाजाचा जो मुलींकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो बदलण्यासाठी आपल्याला शालेय स्तरावरूनच मुलांना आपण म्हणजे मॉरल सायन्स असेल किंवा सेक्स एज्युकेशन असेल तर हे आपण त्यांना शाळेत असल्यापासूनच आपण चांगल्या पद्धतीचे संस्कार मुलांवर दिले पाहिजेत.
दृष्टिकोन. हम्म.
किंवा सध्याच्या काळात इंटरनेटवरती जे फ्री अवेलेबल पॉर्न साईट्स किंवा इतर हे मुलं बघतात, त्याच्यातून सुद्धा त्यांच्याकडून गैरकृत्य बरेचदा घडत असतात.
बरोबर.
त्यामुळं अशा गोष्टींना सुद्धा पालकांची जबाबदारी यामध्ये वाढते की आपला मुलगा काय करतो, मोबाईलवरती किंवा टी व्हीवरती काय बघतो, कोणाच्या संगतीत आहे, सध्या त्याचं बिहेवियरल काय चेंज आलेला आहे का.
हम्म.
तर पालकांनी सुद्धा मुलांवरती लक्ष ठेवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि मुलींना सुद्धा मला हे सांगावंसं वाटतं की म्हणजे नव्वद टक्क्यापेक्षा जास्त आपण जर बघू बलात्कार जे असतील तर ते ओळखीच्या किंवा माहितीच्या व्यक्तीकडून केलेले असतात.
हम्म.
त्यामुळे लहानपणीपासूनच आपण मुलींना ही सवय लावली पाहिजे की कोण अनावश्यक ठिकाणी टच करत असेल किंवा जवळ ओढून घेत असेल तर त्या ठिकाणी त्यांनी त्याला स्पष्टपणे नाही म्हटलं पाहिजे, किंवा संबंध अशी काही घटना घडली असेल तर ती तात्काळ पालकांकडे येऊन आपण रिपोर्ट केली पाहिजे.
बरोबर. हम्म. बोललं पाहिजेच.
कारण बरेचदा कसं आहे, ह्या वर्षानुवर्ष घटना चालत असतात आणि कधीतरी एखाद्या वेळी तेव्हा मग ती ओपन होते, मग त्यावेळी ती सांगते की गेले दोन वर्ष चार वर्षापासून माझ्या बाबतीत ही घटना घडत होती.
हम्म.
त्यामुळं ज्यावेळी पहिल्यांदाच अशा प्रकारची घटना घडते त्यावेळी त्यांनी मुलींनी येऊन न घाबरता, म्हणजे जर वडील करत असतील तर आईला येऊन सांगितलं पाहिजे, काका मामा, बरेचदा नात्यातलेच लोकांकडून सुद्धा अत्याचार होण्याचे प्रमाण सध्या आपल्याला दिसून येते की वाढत आहे.
बरोबर. पण मॅडम, बऱ्याचदा असं सुद्धा मी ऐकलेलं आहे की अशा मुलींसोबत जेव्हा असं काही घडतं की दोन वर्षांपासून हा अत्याचार सुरू होता पण नंतर ते कळतं, पण त्या मुली घाबरतात आपल्या आई वडिलांनाच, त्या त्यांनाच सांगत नाहीत की माझ्यासोबत हे असं होत होतं, कारण पेरेंट्स सपोर्ट करत नाहीत की आपली बदनामी होईल. सो या गोष्टी कुठेतरी बदलण्याची गरज आहे.
हो, नक्कीच. पालकांना सुद्धा यामध्ये आप आपल्याला इन्व्हॉल्व करून घ्यावं लागेल की पालकांनी आपल्या मुलींचे मित्र झालं पाहिजे, की कुठलीही घटना त्यांनी न घाबरता न संकोचता येऊन आपल्या आईला किंवा वडिलांना ती येऊन सांगितली पाहिजे.
केलं पाहिजे. हम्म. बोलली पाहिजे.
आणि बरेचदा पालक बदनामीच्या भीतीपोटी स ती केस रिपोर्टसुद्धा करत नाहीत.
होय.
म्हणजे आपल्या मुलीवर किती अन्याय झाला असेल तरी समाजात आपली बदनामी होईल, तिचं लग्न होणार नाही या भीतीपायी सुद्धा बरेचसे पालक येत नाहीत.
होईल.
तर त्या अशातून आरोपींचं मनोबल वाढतं आणि एक एक घटना केल्यानंतर मला काही झालं नाही या आत्मविश्वासाने परत तो दुसऱ्या कुठल्या तरी मुलीवर अत्याचार करायचा सुद्धा प्रयत्न करण्याची शक्यता असते.
हम्म.
त्यामुळे पालकांचीही जबाबदारी खूप मोठी आहे. आणि कोण पालक असे करत असतील तर त्यांचे कोण नातेवाईक असतील, शेजारी असतील, यांनी सुद्धा ती घटना येऊन पोलीस स्टेशनला सांगितली पाहिजे.
सांग. आता जे अपराधी आहेत त्यांना इतका कॉन्फिडन्स आहे किंवा ते इतके शासनाला सुद्धा न घाबरणारे आहेत, म्हणून तर हे असे अत्याचार किंवा गोष्टी घडतायत.
नाही, असं कॉन्फिडन्स वगैरे आपण म्हणू नाही शकणार.
मग शा हम्म.
कायदा खूप कडक आहे. एकदा अटक झाली त्याला तर लवकर जामीन सुद्धा मिळत नाही. आणि चांगले साक्षीदार मिळाले आणि मुलींनी चांगली साक्ष दिली, पुरावे चांगले असतील तर त्याला म्हणजे बलात्काराच्या केसेसमध्ये शंभर टक्के शिक्षा सुद्धा होऊ शकते.
हम्म.
आणि ते सुद्धा लवकरात लवकर, म्हणजे बाकी इतर जर केसेस आपण पाहू तर त्या चालायला खूप वेळ लागतात, पण महिला अत्याचारासंबंधीच्या केसेस प्रायोरिटीवरती घेऊन त्यांचं डिस्पोजल.
वेळ लागतो. पण आता मॅडम, एक आपलं ताजं उदाहरण आपल्या समोर आहे, निर्भया प्रकरण. आठ वर्षानंतर त्या आरोपींना शिक्षा झाली, पण आठ वर्ष म्हणजे इतका अत्याचार होऊन सुद्धा आठ वर्ष लागली त्या गोष्टीला.
ते आपल्या आपल्याला सर्वांना माहिती आहे की न्यायव्यवस्थेवर सुद्धा प्रचंड ताण आहे, त्यांचं सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चरल काही लिमिटेशन्स आहेत आणि आपली लोकसंख्या इतकी आहे, खटल्यांची संख्या सुद्धा खूप जास्त आहे, त्यामुळं साहजिक त्या प्रक्रियेला वेळ लागला असेल.
सो ताण आहे. बरोबर.
परंतु सध्या जसं की मी सांगितलं सुरुवातीला की फास्ट ट्रॅक कोर्टांची स्थापना झालेली आहे आणि आपल्याकडे सुद्धा सध्या काही म्हणजे दिशा नावाचा कायदा म्हणजे काही दिवसांमध्ये येईल, ज्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे केसेस आहेत त्यांना एक महिन्याच्या आत किंवा चार महिन्यांच्या आतमध्ये डिस्पोजल करण्याचे सुद्धा म्हणजे येऊ येईल आगामी काळामध्ये.
हम्म. अ, यावरूनच एक मला एक अ, साधी गोष्ट आठवते की अजूनही म्हणजे या दोन हजार वीस सुरू आहेत आता, पण अजूनही न दहावीला जो सेक्स एज्युकेशनचा धडा आहे तो अजूनही शिक्षक गाळतात आणि तो सांगतात की सेल्फ स्टडी करा. मग जी मुलं मोठी होतात हळूहळू त्यांना जर शाळेतूनच लैंगिक शिक्षण नाही मिळालं मग ती काय करतात तर आपल्या मित्रमैत्रिणींकडून ह्या गोष्टी जे हे पडणारे प्रश्न आहेत ते सगळे जाणून घेतात. मग शाळांमध्ये किंवा शिक्षणामध्ये ह्या गोष्टींची तरतूद असून सुद्धा या गोष्टींकडे दुर्लक्ष केले जातं आहे. मग तुम्हाला काय वाटतं की
तेच संबंधित शिक्षकांनी थोडं जबाबदारीने वागलं पाहिजे. आपल्याला जी अपेक्षा समाजाला शिक्षक म्हणून त्यांच्याकडून आहे, म्हणजे मुलांवर संस्कार करणं ही पालकांची जेवढी जबाबदारी आहे तेवढीच शिक्षकांची सुद्धा जबाबदारी आहे.
हम्म.
कारण पालकांसोबत मुलं जेवढा वेळ राहतात तेवढा वेळ ती शिक्षकांसोबत असतात.
बरोबर.
त्यामुळे शिक्षक कसे वागतात, ते मुलांना कसे बोलतात, त्यांना काय संस्कार देतात, याच्यावरती भावी पिढीचं भविष्य भवितव्य अवलंबून आहे.
एक शेवटचा प्रश्न मॅडम, ज्या मुली तुमच्यासारखंच काहीतरी करू करू पाहतायत, ज्या पोलीस भरतीमध्ये असेल किंवा सैन्य दलामध्ये असेल, त्यांना यायचं आहे, मग एक महिला पोलीस अधिकारी म्हणून तुम्ही लाई लाईव्ह मराठीच्या माध्यमातून त्यांना काय सांगाल की काय केलं पाहिजे त्यांनी असं?
हां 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 म्हणजे म्हणजे सगळ्याच मुलींना मी सांगेन की म्हणजे शाळेत ज्या शिकत असतील, कॉलेजला असतील, तर प्रत्येकीने लग्ना अगोदर आपण स्वतःच्या पायावर उभं असणं खूप गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आपण स्वावलंबी असणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. हम्म.
बरेचदा मुली म्हणजे लग्न हेच त्यांच्या आयुष्याचं एम असतं की मला काय ग्रॅज्युएशन झालं की लग्न करायचं आहे आणि सेटल व्हायचं आहे, असं बऱ्याच मुलींची स्वप्न असतात.
करायचं. बरोबर.
पण हे करताना मग त्या म्हणजे ज्यावेळी वयाची चाळीशी पंचेचाळीशी येते त्यावेळी मग मुलं मोठी झालेली आहेत, सगळ्या जबाबदाऱ्यातून जेव्हा त्या मुक्त झालेल्या असतात तेव्हा मात्र त्यांच्याकडे करायला काय नसतं किंवा मग त्यावेळी त्या पश्चाताप करतात की मी एवढी शिकले परंतु मी पुढे काहीच करू शकले नाही, किंवा प्रत्येक वेळी भाजीला जाताना काही आणायला जाताना त्यांना नवऱ्याकडे पैसे मागावे लागतात.
तेव्हा पश्चाताप होतो. मागावे लागतात.
तर स म्हणजे प्रत्येकीने म्हणजे सगळ्यांनीच अधिकारी व्हावं किंवा सगळ्यांनीच पोलीस खात्यात यावं असं नाही आहे. आपल्याला जे क्षेत्र आवडतं किंवा तुम्हाला वाटतं की मी हे क्षेत्र ह्या असं म्हणजे ही गोष्ट चांगली करू शकते, तर आपण त्यामध्ये कौशल्य प्राप्त करून थोडं स्वतःला व्यावसायिक स्वरूप देऊन आपण त्याच्यातून स्वतःचं अर्निंग आपण प्राप्त केलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला जर स्वयंपाक चांगला येत असेल तर तुम्ही डबे पुरवा आणि काही पैसे मिळवा.
हम्म.
म्हणजे कुठलंही काम हे श्रेष्ठ किंवा कनिष्ठ असं काही नसतं आणि प्रत्येक श्रमाला आपण म्हणू की किंमत आहे आपल्या देशामध्ये आपण म्हणू.
लहान नसतं. हां. बरोबर.
तर सगळ्यांनी मला वाटतं की <laughs> असं काही पाया स्वतःच्या पायावर उभं राहूनच पाहिजे.
उभं राहिलं पाहिजे. ओके. इतक्या बिझी शेड्यूलमधून सुद्धा मॅडमने आपल्याला वेळ दिला आणि आपल्याशी छान गप्पा मारल्या, खूप माहिती मिळाली आपल्या त्यांच्याबद्दल. तर त्यांच्या लाईव्ह मराठीकडून खूप खूप आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मॅडम.
Thank you.
आज आपण होतो D Y S P Prerna Katte मॅडमसोबत. आपण पा एक पोलीस अधिकारी म्हणून प्रेरणा कट्टे मॅडमना आपण सगळेजण ओळखतो, पण एक व्यक्ती म्हणून त्या कशा आहेत, एक महिला म्हणून त्या कशा आहेत हे आज आपण पाहिलं. जेव्हा आपलं नाव होतं, जेव्हा आपली एक वेगळी ओळख होते, ती ओळख मेहनतीशिवाय आणि कष्टाशिवाय होणं शक्यच नाही आहे आणि याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे प्रेरणा कट्टे. भेटूयात पुढच्या भागामध्ये पुढच्या दुर्गेसोबत. तोपर्यंत पाहत रहा live marathi प्रस्तुत नवदुर्गा.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.